मित्रो, कौशल्य, रोजगार, उद्योजकता, नाविन्यता विभागाला मंत्री मिळाले याचा आनंद पहिल्यांदा व्यक्त करतो. Mangalprabhat londha साहेब कौशल्य विकास विभागाचे मंत्री झालेत. त्यांचं मनापासून महाराष्ट्रातील तमाम प्रशिक्षणार्थी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, युवक आणि युवती यांच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन. मी व्यक्तिशःही त्यांचं अभिनंदन करतो. तसेच मंत्रिमंडळामध्ये ज्यांना जे जे मंत्री झालेत त्या सर्व सन्माननीय मंत्र्यांचंही मनापासून अभिनंदन करून अनेक दिवसापासून महाराष्ट्रातील मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजनेतील तसेच मुख्यमंत्री योजना दूत या विभागाच्या वतीनं ज्या काही योजना सुरू केलेल्या आहे त्या योजनेतील प्रशिक्षणार्थी ज्या काही लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ आहेत त्या वाट पाहत होत्या की कधी मंत्री येतील, कधी मंत्री येतील, आपले प्रश्न कधी ऐकतील आणि कधी सोडवतील. अधिवेशन झालं, मंत्री दे दिसले नाहीत, नव्हतेच, <clears throat> केलं नव्हतं तोपर्यंत त्यांना. आता झालेले आहेत. आम्हाला महाराष्ट्रातील मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना असेल किंवा योजना दूत आहे, या सगळ्यांना आता अपेक्षा आहे की त्यांचे काय जे प्रश्न आहेत ते सोडवतील. काय प्रश्न आहेत? प्रश्न मांडण्या अगोदर त्यांना दिलेली आश्वासनं बघूया. आणि आश्वासनं काय दिली होती? Mangalprabhat londha साहेब, आपण स्वतः म्हणाला होतात की महाराष्ट्रामध्ये रोजगार निर्मितीच्या क्षेत्रात क्रांती घडवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि जे काही युवक युवती, जे प्रशिक्षणार्थी मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजनेमध्ये काम करत आहेत, सहा महिने प्रशिक्षण घेतील आणि तिथेच त्यांना रोजगार निर्मितीच्या दृष्टिकोनातून प्रयत्न होतील. परमनंट शब्द देखील आपणच वापरलेला होता, याची जाणीव आपल्याला आहेच. त्या दृष्टिकोनातून आपण पावलं उचलावेत हे देखील आपल्याला नम्र निवेदन आहे, नम्र विनंती आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, तत्कालीन मुख्यमंत्रींनी देखील, तत्कालीन मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी देखील असं म्हटलेलं आहे, आम त्यांनी देखील परमनंट कायमस्वरूपी हा शब्द वापरलेला आहे. त्याचबरोबर विद्यमान मुख्यमंत्री त्यांनी देखील मग <clears throat> आपला पदाचा कार्यभार घेताना घेण्याच्या आदल्या दिवशी लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ यांना दिलेले आश्वासनं आणि त्यांच्या योजना या परिपूर्तीच्या दृष्टिकोनातून त्यांना प्रायोरिटी देण्यात येईल असं म्हटलेलं आहे. विधानसभेचं आता हिवाळी अधिवेशन झालं, त्यांनी एक शब्द दे दिलेला आहे, तो ते म्हणाले की या योजना आम्ही बंद करणार नाही, म्हणजे एक शब्द दिला. पण मुख्य मागणी अशी आहे, जवळपास साहेब आपणही स्वतः या आपण काढलेल्या जी आरमध्ये असं स्पष्टपणे आपण नोंदवलेलं आहे, सध्याच्या मनुष्यबळावर आधारित दहा लाख कार्यप्रशिक्षणाच्या संधी प्रत्येक आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध करून देता येतील असं आपण म्हणालात. तर आपल्याला मी दोन लाख तरी लोकांना ही संधी मिळाली का हा प्रश्न आहे. हे गेल्या आर्थिक वर्षामध्ये, या आर्थिक वर्षामध्ये चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षामध्ये दहा लाखाचा शब्द आहे प्रत्येक म्हटल्यामुळं पुढच्याही आर्थिक वर्ष आता सुरूच होते, आर्थिक वर्ष पुढचे देखील लवकरच येत आहे. म्हणजे ह्या वर्षी राहिलेले युवक युवती तातडीनं आपण भरण्यात यावे, जे अनेक प्रतीक्षेत आहेत. आणि त्याचबरोबर पुढच्या आर्थिक वर्षात योग्य ते नियोजन करून त्यांनाही नवीन व्यक्तींनाही संधी द्यावी आणि फक्त आता ज्यांचं सहा महिने पूर्ण झालेलं आहे त्यांना दिलेला शब्द पाळावा एवढीच आपल्याला विनंती आहे. त्यांना आपण आपण जे काही विद्यावेतन दिलेलं आहे साहेब, की बारावी उदाहरणार्थ सांगतो, बारावी पास झाला तुम्ही सहा हजार देतो म्हणालात आणि तुम्ही देत आहात सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार अशा पद्धतीचं ते मानधनाचं स्वरूप आहे. या जी आरमध्ये स्पष्ट आहे की सहा बारावी पास असतील तर त्यांना सहा हजार, I T I आणि पदविका असेल तर आठ हजार आणि पदवीधर आणि पदव्युत्तर दहा हजार. तर या ठिकाणी आपल्याला मी विनंती करू इच्छितो की आता बारावी पास झालेला पोरगा आता तो सुशिक्षित बेरोजगार आहे, त्याचं वय आता पंचवीसच्या पुढं गेलेलं आहे साहेब. काही जणांचे लग्न झालेत, काही जणांना लेकरं झालेत. आता मला सांगा, रोज त्यांना दोनशे रुपयावर उदरनिर्वाह होईल का हो? <clears throat> अनेक श्रीमंताच्या कुत्र्याचा रोजचा पाच सहा हजार रुपये खर्च आहे. मजुरांना सुद्धा मजुरांना सुद्धा चारशे रुपये पाचशे रुपये रोज मिळतो अनेक ठिकाणी. सुशिक्षित बेरोजगाराची मात्र बेहाल आहे, दोनशे रुपयामध्ये उदरनिर्वाह होत नाही. आता समजा तुम्ही त्यांना एखाद्या शहरामध्ये एखाद्या कार्यालयामध्ये काम दिलेलं आहे. मला सांगा रूमचं भाडं काय आहे? त्या रूमचं भाडं घेऊन राहायचं तर महिन्याचं काय भाडं आहे? आपण गृहीत धरू कमीत कमी भाडं चार हजार रुपये आहे. राहिले दोन हजार. दोन हजारामध्ये लाईट बिल आहे, त्याचबरोबर त्याचा खाण्याचा खर्च आहे, वेगवेगळ्या जीवनावश्यक गरजाचा खर्च आहे. पुरते का हो? किमान आपण महाराष्ट्रातल्या तमाम मंत्र्यांना, मुख्यमंत्री, सन्माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनाही आमचं निवेदन आहे, आमची विनंती आहे की कोणालाही रोजगार उपलब्ध करून देत असाल, नोकरी उपलब्ध करून देत असाल आपण, तर त्यांच्या जीवनावश्यक गरजा आणि वाढती महागाई लक्षात घेता, जीवनावश्यक गरजा आणि वाढती महागाई लक्षात घेता तशा स्वरूपाचं त्यांना विद्यावेतन, त्यांना मोबदला देण्याच्या संदर्भात आपण कायदा करावा. उपासमारीची वेळ येते. बरं साहेब, तुम्हाला मी सांगतो प्रामाणिकपणे या युवकांच्या जवळपास समस्येचा मी तीन वर्ष तीन <clears throat> महिन्यापासून सातत्यानं अभ्यास करतो आहे, त्यांचे प्रश्न मांडतो आहे, अनेक सहविचार सभा घेतो आहे, अनेक विद्यार्थ्यांना प्रशिक्षण काळात सुद्धा आम्ही सात आठ व्याख्यानं दिलेले आहेत प्रत्यक्ष जाऊन. तर या संदर्भानं आपल्याला यांच्या समस्या, यांचे प्रश्न, यांच्या अडचणी, यांच्या वेदना मला मी अतिशय जवळून अनुभवतो आहे. म्हणून तुम्हाला विनंती करतो आहे की यांचा प्रश्न तुम्हाला सांगतो की ज्या आस्थापनात ही कामं करतात पोरं पोरी, तिथल्यांचे पगारी होतात आणि जे त्या आस्थापनेत काम करणारे आपली पगार करून घेतात, पण यांची पगार झाली पाहिजे यासाठी, म्हणजे यांचं विद्यावेतन झालं पाहिजे यासाठी जी तळमळ असायला पाहिजे ती तळमळ दिसत नाही साहेब. आपण बघा, सामाजिक संवेदना नावाचा काही गोष्ट असते, ही सामाजिक संवेदना हरा हरवलेली आहे. काय काही जण तुपाशी आणि काही जण उपाशी, हे चित्र हे मानवते मानवतावादी मूल्यांना काळ काळीमा जशी फासणारी बाब आहे, तशीच ती संविधान मूल्यांनाही काळीमा फासणारी बाब आहे. समतेचं तत्व आणि सामाजिक न्यायाचं तत्व या ठिकाणी कुठेतरी पायदळी तुडवतं की नाही हे आपण तपासणं गरजेचं आहे. वेळेवर विद्यावेतन मिळत नाही काम करून सुद्धा, अरे जे तुटपुंज आहे ते तरी मिळत नाही. यांची यांच्याकडे बघून लोक हसतायत साहेब सध्या.
यांच्या यांना काळजी आहे, प्रश्न आहे, समस्या आहे. आता जे काही तोंडाला आलेला घास आहे, अर्ध पोटी का असेना, ते घासही हिरावला जातो की काय, अशी ह्या चिंता लागून राहिलेल्या लाखो हजारो युवक आणि युवती महाराष्ट्रात आहेत. त्यांनी तुम्ही काही ज काही फक्त काही लोकांना ते संधी उपलब्ध करून दिले, पण त्यांची संधी हिरावली जाणार नाही, त्यांना घरी पाठवलं जाणार नाही. त्यांचं कुठे ना कुठे समायोजन करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या प्रशासन, आपलं प्रशासन, आपलं शासन नी प्रयत्न करावा अशी आपल्याला एक विनंती आहे. अनेक प्रश्न निर्माण झाले साहेब, लोढा साहेब, अनेक प्रश्न निर्माण झाले. काही ठिकाणी मग <clears throat> आस्थापनाच्या काही चुका झाल्यात, त्या झालेल्या चुकाची शिक्षा या प्रशिक्षणार्थींना मिळू नये. मी काय चुका झाल्यात निदर्शनास आणून देतो आपण. तिथं नियमानुसार भरती जी व्हायला पाहिजे, काही ठिकाणी चार घ्यायला दोन घ्यायला पाहिजे होते, त्या ठिकाणी त्यांनी चार घेतलेत. काही ठिकाणी दोन घ्यायला पाहिजे, एक घ्यायला पाहिजे होतं, तिथे दोन घेतलेत. या आस्थापनेच्या आपण जी आरमध्ये स्पष्टपणे जे लिहिलेलं आहे त्यानुसार अंमलबजावणी झाली नाही. मग काय केलेत साहेब त्यांनी, तुम्हाला मी सांगतो प्रामाणिकपणे. जो काही प्रस्ताव आहे त्यांना ते ऑर्डर दिल्यानंतर जे पाठवायला पाहिजे, बघू तर अजून पाठवलं नाही, यानं पाठवलं नाही, त्यांना पाठवलं का हो तुम्ही, नाही नाही अजून काय पाठवायचं आहे, म्हणून असं काहीतरी त्याचे झाले वाटाले फोनवर चर्चा, आणि यांनी पाठवायला उशीर केला. जवळ साहेब तुम्हाला मी सांगतो, ऑन रेकॉर्ड आहे, काही जणांचे प्रस्ताव ऑर्डर दिल्यानंतर दोन ते तीन महिने उशिरापर्यंत कौशल्य विकास कार्यालयात पोहोचलेत. कोणाचा एक महिना, कोणाचा दोन महिने, कोणाचा तीन महिने उशिरा पोहोचले. आणि तिथं गेल्यानंतर त्याची तपासणी झाल्यानंतर त्यांना असं सांगण्यात येतंय आता या युवक आणि युवतींना काही की तुम्ही नियमानुसार तुम्ही पात्र नाही आहात, कारण तिथं तुमच्या इथं अतिरिक्त भरती झालेली आहे, दोन घ्यायला पाहिजे होते, चार घेतलेले आहे. मला सांगा साहेब, तीन महिन्यांना पगार नाही आणि तीन महिन्यानंतर काम करून सुद्धा आता तुम्ही नियमात बसत नाही म्हणून त्यांना जर आपण घरी पाठवत असाल, त्यांनी कोणत्या तोंडाने आपल्या आईवडिलांना सांगायचं, त्यांना का कमी केले म्हणून सांगायचं? यां यांची चूक काय आहे त्यामध्ये? दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की आता मला टिक त्यांना तिकिटाला पैसे नाहीत, पेट्रोल पेट्रोलला पैसे नाही. अनेक मुलांच्या फोन येतात मला, त्या कार्यालयापर्यंत जाण्या, गाडीला ऑटोला पैसे नाहीत. काही पोरं तुम्हाला सांगतो पायी जातात. एका मुंबईच्या युवतीचा मला फोन आला, ती रेल्वेने येते, रेल्वे स्टेशनला कुठंतरी सायकल ठेवते, त्या सायकलवरून ती <clears throat> महानगरपालिकेत ती जे आहे <clears throat> ती सायकलने तिथं जाते, सायकलनं परत जाते. असे अनेक काही जण पायी जातात, <clears throat> काही जण पायी जात आहेत, पण त्यांना मेसला पैसे दे देता येत नाहीत. मी तर मेस लावलेली आहे, आम्ही देतो देतो देतो, किती दिवस देतो सर म्हणायला लागले त्यांना. आता मग आता तर त्याचं काय खरं नाही शासनाचं म्हणायला लागले. शासनाचं काही खरं नाही अशी लोकभावना तयार होणं हे महाराष्ट्राच्या शासनासाठी अतिशय प्रतिमा ही देशामध्ये परदेशातही निर्माण जर होत असेल, शासनाचं काही खरं नाही ही सोशल मीडियातूनही बोललं जात असेल, तर ती ही गोष्ट आपण तातडीनं थांबवावी आणि यांचं विद्यावेतन हे वाढवावं आणि त्याचबरोबर ते वेळेवर देण्याचं, कारण वेळेवर देऊ शकता साहेब, कारण लाडक्या बहिणी योजनेमध्ये आपण एक महिना अगोदर त्यांचं म्हणजे काही मदत आहे एक महिना अगोदर त्यांना देऊ शकता, एक महिना अगोदर देऊ शकता, त्यांच्या खात्यात टाकू शकता ॲडव्हान्स अग्रिम. हां, पण यांना वे महिनाभर काम केल्यानंतर तरी किमान चार पाच तारखेपर्यंत तरी देण्याची व्यवस्था आपण करू शकता साहेब. या संदर्भातही आपल्याला आम आम्ही विनंती करत आहोत. दुसरी महत्त्वाची गोष्ट हे या ठिकाणी हे झालेलं आहे, तर या मुलांचं या मुलांचं जे झालेलं आहे ती दुरुस्ती करून घ्यावी लागेल की जिथं अतिरिक्त म्हणून ज्यांना तीन महिने काम करून घेतलेलं आहे. आम्ही कौशल्य विकास विभागाला जर विचारलं तिथल्या स स सहयोग सहाय्यक आयुक्ताला, तर ते काय म्हणतात, आम्ही भरती केली नाही, त्या आस्थापनाने केलेले, त्यांना विचारा. त्यांना विचारलं तर म्हणतात की नाही नाही आम्ही ते उडवाउडवीचे उत्तरं देत आहेत. हे उडवाउडीचे उत्तरं देण्यातून हा युवकांमधला असंतोष जर उफाळून आला तर याला कोण जबाबदार आहे साहेब, तुम्हीच सांगा. जर सामाजिक जेव्हा अन्याय होतो, अन्याय जेव्हा सहन होत नाही तेव्हा विद्रोहाचा जन्म होत असतो आणि विद्रोह कोणाच्या गोळ्यांना, बंदुकीच्या गोळ्यांना सुद्धा आटपत नाही. त्यामुळे आपण तातडीने याच्यावर निर्णय घ्या. त्याचबरोबर आपल्याला या दिशेनं जे काही पावलं उचलता येतील ते उचलावं आणि या संदर्भानं आपण सहानुभूतीपूर्वक या युवक आणि युवतींचा प्रश्न, साहेब तुम्हाला मी पाहतो, आम्ही पाहत होतो तुम्ही दिसाल म्हणून मंत्री म्हणून, पण काय अडचण असेल जाऊ द्या ते आता त्या विषयावर काय बोलून पाहिजे. आमच्या युवक आणि युवती विधानसभेच्या सभागृहाच्या बाहेर जसा भिकारी भीक मागतोय ना, तशा स्वरूपामध्ये साहेब आमचा प्रश्न मांडा म्हणून प्रत्येक आमदारांना निवेदन देण्यासाठी तिथं उपस्थित होते. ते पाठीमागे लागत होत्या. त्यांना वेळ नव्हता साहेब, त्यांना वेळ नव्हता, अनेक आमदारांना वेळ नव्हता. ठीक आहे, त्यांना बिझी असतात, त्यामुळे ते बिझी असतात. निवडणुकीच्या काळामध्ये जनतेची गरज आणि निवडणूक संपल्यानंतर जनतेची गरज नसेल तर असू दे, आता त्याच्यावर काय बोलून उपयोग नाही आज. तर मी आपल्याला सांगू इच्छितो, उद्या मिनी मंत्रालयाच्या निवडणुका येऊ पाहत आहेत. जे पंचायत समिती आहे, जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, या निवडणुकीच्या वेळीसुद्धा आपलं शासनाला म्हणजे आपल्या महायुतीला जनतेच्या दरबारात परत जायचं आहे. जनतेच्या दरबारात जात असताना ज्या युवक आणि युवतीने, ज्या लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावाने या योजनेमध्ये काम करणाऱ्या सुद्धा तुमच्या बाजूने मतदान केलेलं आहे, पुढच्या काळामध्ये असं जर त्यांना काढून टाकण्यात येत असेल, त्याची अवहेलना होत असेल, तर ते तुमच्या बाजूने मतदान करतील का? आणि मग तुम्हाला मिनी मंत्रालयावर झेंडे फडकवता येतील का? या दिशेनं आपल्याला जर मिनी मंत्रालयावर झेंडा फडकवायचा असेल तर यांना रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करावा. आणि काही या अनुषंगानं रोजगार उपलब्ध करून देणं ही काही फार अवघड गोष्ट नाही आपल्यासाठी. अनेक आस्थापना आहेत, उद्योग आहे, अनेक संस्था आहेत, त्या ठिकाणी मनुष्यबळाची आवश्यकता आहेच आणि ही मनुष्यबळाची आवश्यकता परिपूर्ण करावी या दिशेनं प्रयत्न करावेत अशी आपणांना तमाम युवक आणि युवतींच्या वतीनं हात जोडून विनंती करतो. आणि आपण सामाजिक संवेदनेनं जगणारे मंत्री आहात, नक्कीच या युवक आणि युवतीच्या प्रश्नाच्या संदर्भानं आढावा घेऊन यांना न्याय मिळवून द्यावा अशी आपल्याला कळकळीची विनंती करून थांबतो. धन्यवाद.